जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, नवी मुंबईमध्ये मेट्रोचे जाळे. वाशी, नेरूळ, सीवूड, बेलापूर ही असणारा आहेत स्थानके. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते थेट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असा मेट्रोने जोडण्यासाठी राज्य सरकारने सिडकोमार्फत आखलेल्या मेट्रो 8 प्रकल्पामुळे आता नवी मुंबई महानगरपालिका हद्दीतील वेगवेगळ्या उपनगरांमध्येही प्रथमच मेट्रो मार्गिकेचे जाळे विणले जाणार आहे. या नियोजित मेट्रो प्रकल्पातील 10 स्थानके ही मानखुर्दपासून ठाणे खाडीपलीकडे नवी मुंबई क्षेत्रात उभारली जाणार आहेत. या संबंधीच्या प्रकल्पास राज्य सरकारने मंजुरी दिल्यानंतर आता शहरांतर्गत मार्गांच्या आखणीचे काम नेमके स्वरूप स्पष्ट होऊ लागले आहे. वाशी खाडी पूल ओलांडून सायन पनवेल महामार्गाच्या दिशेने मार्गक्रमण करणारी ही मेट्रो मार्गिका नेरूळ, सीवूड या दोन उपनगरांच्या अंतर्गत भागातून विमानतळाच्या दिशेने नेण्यात येणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच मदाच्या 337 किमी लांबीच्या मेट्रो प्रकल्पात मेट्रो 8 मार्गिका समाविष्ट करण्याचा निर्णय नुकताच राज्य सरकारने घेतला. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने सिडको या मार्गिकेची संयुक्तपणे उभारणी करणार होते, मात्र राज्य सरकारने सिडको आणि खासगी कंपनीच्या माध्यमातून खासगी सार्वजनिक सहभागातून या मार्गिकेची उभारणी करण्याचा निर्णय घेतला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. या विमानतळावरून पहिल्या विमानाचे उड्डाण येत्या 25 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. विमानतळ प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे काम वेगाने पूर्ण केल्यानंतर राज्य सरकारने मुंबई ते नवी मुंबई विमानतळ मेट्रो मार्गिकेच्या उभारणीचे कामही आता सिडकोकडे सोपविण्यात आले आहे. मुंबईमधील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ दरम्यान मेट्रो 8 मार्गिकेची एकूण अंदाजे 35 किलोमीटर असून या मार्गिकेच्या उभारणीसाठी अंदाजे 15,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. ही मार्गिका मुंबई आणि नवी मुंबई अशा दोन महानगरांमधून जाणार असली तरी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला ती वेगवेगळ्या मेट्रो मार्गिकांनी जोडली जाणार आहे, अशी माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली. नवी मुंबईमध्ये एकूण 10 स्थानके. मेट्रो 8 प्रकल्पातील एकूण 20 स्थानकांपैकी 10 स्थानके ही नवी मुंबई परिसरामध्ये असणार आहेत. यामध्ये वाशी, सानपाडा, नेरूळ, सीवूड आणि बेलापूर ही 7 स्थानके असणार आहेत. मानखुर्द येथून ठाणे खाडी पूल ओलांडून येणारी मेट्रो वाशी, सानपाडा, जुईनगर येथे सायन पनवेल महामार्गावरून मार्गक्रमण करणार आहे. धन्यवाद.